नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? बघता बघता छोटी ऑस्ट्रेलियाची टूर संपत आली. दोनच कसोटी सामने मला लाईव्ह कव्हर करायचे होते आणि ते सुद्धा बॉक्सिंग डे आणि न्यू इयरचे. मोठी आशा घेऊन मी इथे आलेलो होतो आणि ज्या वेळेला बॅग भरत होतो मी पुण्यातनं निघत असताना, त्यावेळेला म्हणत होतो एक एक बरोबर ये, ह्याच्यापेक्षा काय पाहिजे. त्यामुळे आशेचा डोलारा घेऊन मी ऑस्ट्रेलियामध्ये आलेलो आहे. परंतु येताना बॅग भरलेली होती. मग ती कपड्यांनी असेल, खाण्यापिण्यानी असेल, इथं द्यायच्या मित्रांच्या गिफ्टसाठी असेल, जाताना मात्र माझी बॅग रिकामी आहे. आणि हा प्रवास लांबचा आहे, परतीचा प्रवास लांबचा आहे आणि त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मित्रांनो, मैत्रिणींनो, मी अगोदर म्हणलं की हा प्रवास लांबचा आहे. हा प्रवास लांबचा आहे दोन अर्थाने. एक तर ऑस्ट्रेलियाहून भारतात यायचा प्रवास खरोखर लांबचा आहे, कारण अंतर प्रचंड आहे. आणि दुसरा एक प्रवास लांबचा आहे ते म्हणजे कसोटी क्रिकेटमध्ये भारतीय संघाला जे परतायचं आहे त्याचा प्रवासही लांबचा आहे. माझा प्रवास काही त्याचं महत्त्व नाही, विमानात बसणार, भारतात येणार, काहीच त्याचं कौतुक नाही. खरा खडतर प्रवास हा भारतीय क्रिकेट संघाचा आहे, खास करून कसोटी संघाचा आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये भारतीय संघाने इतक्या चुका केलेल्या आहेत, त्या चुका मान्य नाही केलेल्या आहेत, त्याच्यात सुधारणा करण्यासाठी योग्य ते प्रयत्न केले नाही, इनोव्हेशन दाखवलं नाही. या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी अगोदरच्या क्लिपमध्ये बोललेलो आहे. या पार्श्वभूमीवरती भारतीय संघाने जे मॅचेस गमावलेले आहेत त्याची एक सणसणीत चपराक क्रिकेटने आपल्याला दिलेली आहे. कारण वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या पहिल्यांदाच फायनलमध्ये असं होणार आहे, भारतीय संघ नसणार. ज्या अगोदरच्या 2 फायनल झाल्या, एकदा न्यूझीलंड होतं, एकदा ऑस्ट्रेलिया होतं, दोन्ही वेळेला आपण हारलो, परंतु आपण फायनलला दिमाखात पोचलेलो होतो. यावेळेला मात्र तसं होणार नाही आहे, कारण साऊथ आफ्रिका विरुद्ध ऑस्ट्रेलिया असा सामना लॉर्ड्सवरती होणार आहे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलचा. चला ते सोडून द्या, ह्यावेळेला आपली क्षमताच नव्हती. लायकी हा शब्द मी वापरणार नाही, मला तो शब्द आवडत नाही म्हणून. आपली क्षमता नव्हती म्हणूनच आपण पोचलेलो नाही आहे. साऊथ आफ्रिका 100% त्यांचा हक्क आहे, कारण त्यांनी खेळामध्ये सुधारणा करून दाखवलेली आहे. ऑस्ट्रेलियाच्या खेळामध्ये सातत्य आहे आणि म्हणून हे दोन लायक संघ हे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलला आलेले आहेत. तो मुद्दा मागं गेला आहे, ते स्टेशन मागं गेलं आहे. आता जे स्टेशन भारतीय संघासमोर उभं आहे ते डायरेक्ट इंग्लंडचं आहे, म्हणून हा लांबचा प्रवास आहे. काही लोक म्हणतील खूप वेळ आहे, will cross the bridge वगैरे, म्हणजे त्यावेळेला बघू, त्याची चर्चा आपण त्यावेळेला करू, असं करून चालणार नाही आहे. त्याचं कारण मधल्या काळामध्ये कसोटी क्रिकेटच नाही आहे. आता 5 काहीतरी सामन्यांची मर्यादित षटकांच्या सामन्याची इंग्लंड विरुद्ध मालिका आहे, त्याच्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी आहे, ती परत वन डे आहे, त्याच्यानंतर IPL आहे आणि नंतर डायरेक्ट इंग्लंडची सिरीज आहे. त्यामुळे या सगळ्याला जर का तुम्ही नजर टाकली तर हे आपल्याला स्पष्ट कळणार आहे की मध्ये प्रिपरेशनला वेळ कमी आहे. दुसरीकडे म्हणायला गेलं तर व्यवस्थित वेळ आहे. अडचण काय होणार आहे तुम्हाला सांगतो. भारतीय संघातले जे मुख्य अपयशी ठरलेले खेळाडू आहेत यांना रणजी ट्रॉफी खेळायची नाही आहे आणि किती जरी त्यांच्या डोक्यावरती बसलं तरी ते या बाबतीत किती कॉपरेट करतील मला माहीत नाही आहे. BCCIनी जर का फटका उगारला की काही घेणं देणं नाही, सगळ्यांनी गपचूप रणजी ट्रॉफी खेळला तर कदाचित याचा फायदा होईल. खेळाडू म्हणतील आत्ता खेळून काय उपयोग आहे, अहो टेस्ट तर 5-6 महिन्यानंतर खेळायची आहे. प्रश्न तो नाही आहे. तुम्हाला लॉंगर फॉर्मॅटमध्ये रेड बॉल क्रिकेटमध्ये सुधारणा जर का करायची असली तर त्याची सुरुवात तुम्ही आत्तापासून करायची, मानसिक तरी तयारी दाखवायला पाहिजे. ती मानसिक तयारी तुम्ही दाखवाल की नाही हा प्रश्न आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, BCCIनी बडगा उगारला आणि गपचूप हार्दिक पंड्या लिमिटेड ओव्हर्सच्या सगळ्या मॅचेस या बडोद्याकडनं खेळला. ती जबरदस्ती कोहलीला दिल्लीकडनं खेळण्यासाठी, रोहितला मुंबईकडनं खेळण्यासाठी का नाही केली जाऊ शकत? केलीच पाहिजे असं माझं तरी मत आहे. तुम्ही म्हणाल थकवा आला असेल खेळाडूंना, हे काही जणांना पटेल, बऱ्याचशा जणांना हे पटणार नाही. कारण जर तुम्हाला सुधारणा करायची असेल तर ती तुम्हाला लगेच करायला लागेल, त्याची सुरुवात ही लगेच करायला लागेल. म्हणून मी हा लांबचा प्रवास म्हणतोय. याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आता संघ व्यवस्थापनाच्या निर्णयाच्या नाही आहेत, खेळाडूंच्या निर्णयाच्या नाही आहेत. याच्यामध्ये काही जण गौतम गंभीर म्हणाला की हा खेळाडूंचा निर्णय आहे की त्यांनी रिटायर कधी व्हायचं. मान्य आहे, हा खेळाडूंचा निर्णय त्यांनी रिटायर कधी व्हायचं, पण त्यांना घ्यायचं की नाही आणि कधी घ्यायचं हा तर निवड समितीचा निर्णय आहे. त्यांनी कुठं खेळायचं हा तर BCCIचा निर्णय आहे. कारण BCCIनी जर का बडगा उगारला तर यांना गपचूप आत्ताच्या ज्या महत्त्वाच्या रणजी ट्रॉफीच्या मॅचेस आहेत त्या त्यांना खेळायला लावल्या जाऊ शकतात. फक्त त्याच्याकरता खरी ताकद, खरी क्षमता BCCIला पणाला लावायला लागेल. कारण हे नाठाळ खेळाडू सहजासहजी ऐकणाऱ्यातले नाहीत. हे लगेच म्हणणार we have to spend some quality time with our family. मान्य आहे, सगळ्यांनाच आपलं कुटुंब महत्त्वाचं असतं, परंतु जेव्हा तुम्ही देशासाठी सारखं तुम्ही म्हणता काय देशासाठी खेळता तेव्हा या सगळ्या गोष्टींचं महत्त्व वाढतं. आम्ही देशासाठी खेळतो, मग तुम्ही देशासाठी खेळत असलात तर या काही गोष्टी तुम्हाला मागं ठेवून देशासाठी, देशाच्या संघासाठी खेळायच्या उद्देशाने तुम्हाला सुधारणेचा ध्यास धरता यायला पाहिजे. म्हणून मी म्हणलं निवड समिती, अजित आगरकरची निवड समिती आणि BCCI यांच्या कोर्टामध्ये हा बॉल मला जास्त वाटतो. आणि जरी ही सुरुवात आत्तापासनं केली तरीही हा लांबचा प्रवास आहे. त्याचं कारण स्पष्ट आहे की फलंदाजीमध्ये जे अपयश आलं ते अचानक आलेलं नाही. त्याचे सिमटम्स जे आहेत ते बांगलादेशच्या कसोटी सामन्यापासून दिसत होते, ज्याच्यात सुधारणा झाली नाही. मी सचिन तेंडुलकरचं उदाहरण दिलेलं होतं की ऑफस्टंपवरचा बॉलवरती तो आऊट होता. त्यांनी एका कसोटी सामन्यामध्ये संपूर्ण मॅचमध्ये त्यांनी ऑफस्टंपवरती बॉल मारला नाही. म्हणजे स्क्वेअर कट म्हणजे या थर्डमॅनच्या पासनं मिड ऑफपर्यंतच्या ह्याच्यामध्ये त्यांनी बॉल मारला नाही आणि तरी 240 आणि not out 60 वगैरे अशा रन्स त्यांनी केलेले आहेत. मनाचा शरीरावरती ताबा काय असतो हे सचिननी दाखवून दिलेलं होतं. ती गोष्ट आत्ताच्या घडीच्या खेळाडूंना करता येईल का? विराट कोहलीला ती गोष्ट करता आलेली नाही आहे. इच्छा त्याची नव्हती का? नक्कीच होती. पण मुख्य मुद्दा कुठे येतो की जे सचिनच्या बाबतीत बोललं जातं की सचिनला गाईड करायला त्याचा भाऊ होता. त्याचे कोच हे त्यावेळेला थकलेले होते, पण त्याचा भाऊ होता. आणि त्याची दुसरी बाजू लक्षात घ्या की एवढा मोठं सगळं कमवून सुद्धा सचिन तेंडुलकर त्याच्या भावाचं ऐकत होता. त्यांनी कान पिळला तर सचिन त्याला ऑब्जेक्शन घेत नव्हता, उलटं त्याला ऐकत होता, त्याला आदराने बघत होता. तसा कान पिळणारा माणूस हा रोहित शर्मा किंवा विराट कोहलीच्या जीवनात आहे की नाही हे त्यांचं त्यांनी तपासून पाहावं. कारण जेव्हा तुमची कामगिरी होत नसते, मनासारख्या गोष्टी होत नसतात, त्यावेळेला त्या अपयशातनं बाहेर यायला तुम्हाला मेंटर किंवा गुरु लागतो आणि तो जर का नसला तर तुम्हाला यशाचा मार्ग शोधायला प्रचंड त्रास होतो. हे या दोघांना माहिती आहे, परंतु तो तसा माणूस त्यांच्या आयुष्यात ठेवण्यासाठी त्यांनी तेवढे कष्ट केलेत असं मला तरी दिसलेलं नाही आहे. आता शेवटच्या मुद्द्यावरती येतो. 6 महिन्यानंतर टेस्ट क्रिकेट आहे, मान्य आहे, 6 नाही, हां 6 महिन्यानंतर टेस्ट क्रिकेट आहे, परंतु त्याची तयारी, त्याचे विचार हे आत्तापासनं मनात जर का आपल्या येतात तर निवड समितीचे येणार नाहीत, BCCIचे येणार नाहीत, संघ व्यवस्थापनाचे येणार नाहीत असं माझं म्हणणं नाही आहे. फक्त त्या गोष्टींना एक दिशा यायला पाहिजे. नवीन खेळाडू आता महत्त्व काय वाढणार आहे, रणजी ट्रॉफीच्या ज्या शेवटच्या फेजमधल्या मॅचेस आहेत त्याचं महत्त्व वाढायला पाहिजे. त्याच्यात कोण खेळाडू रन्स करतात, किती सातत्य दाखवतात, त्यांना या पुढच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही घेता का? कारण गौतम गंभीर म्हणताना तरी स्पष्टपणे म्हणलेलं आहे की मी चांगल्या पद्धतीने या गोष्टी केल्या पाहिजेत, ऑनेस्टली केल्या पाहिजेत. कारण जे खेळतायत त्यांच्याबद्दल न्याय मला देता यायला पाहिजे, जे न खेळतायत त्यांच्याबद्दल न्याय द्यायला पाहिजे, आणि जे संघाच्या बाहेर आहेत परंतु संघाच्या दरवाजात आहेत, चांगली कामगिरी करतायत, त्यांनासुद्धा मला समान न्याय देता यायला पाहिजे. गौतम गंभीर, बोलण्याची गोष्ट करण्यामध्ये परावर्तित करून दाखव, तरच तू चांगला कोच होशील. आत्ताच्या घडीला जेवढा राग खेळाडूंवरती आहे तेवढाच राग गौतम गंभीरवरती, आणि ते स्वाभाविक आहे, कारण झालेल्या चुका अरेस्ट करणं, आटोक्यात आणणं ही गोष्ट गौतम गंभीरला जमलेली नाही. त्यामुळे चुका ज्या खेळाडूंच्या आहेत तेवढ्या सपोर्ट स्टाफच्या आहेत. सपोर्ट स्टाफला जेवढं कौतुक मिळतं चांगलं खेळल्यानंतर, खेळाडूंना जेवढं कौतुक मिळतं तेवढेच काय म्हणतात दूषणं म्हणा, शिव्याशाप म्हणा, या सहन करायची त्यांची ताकद असली पाहिजे. आणि तीच गोष्ट मला इथं जाणवते आहे. कारण एकदा डोळ्यासमोर येतं जूनमधली गोष्ट की ज्यावेळेला आपण वर्ल्ड कप जिंकून आलो की विजेत्या संघाचं वानखेडेवरती स्वागत ओपन बसमधनं आल्यानंतर झालं होतं आणि त्यावेळेला मुंबईमध्ये काय गर्दीचा महापूर आला होता हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आत्ताच्या घडीला लोकांचा संघावरती राग आहे आणि तो कमजोर कामगिरीपेक्षाही अपेक्षित प्रयत्न केले नाहीत म्हणून जास्त आहे. त्यामुळे खेळाडू जे आहेत ते सिडनीमध्ये आहेत, सुंदर शहर आहे, परंतु अभावानंच खेळाडू हे बाहेर पडताना दिसत आहेत. कारण जर हे खेळाडू बाहेर पडलेले दिसले आणि त्यांच्यासमोर फॅन आले तर ते फॅन त्यांच्याकडे आनंदाने, कुतूहलाने आणि प्रेमाने बघत नाही आहेत, रागाने बघतायत आणि त्याला कारण खेळाडू आणि संघ व्यवस्थापनच आहे. हे मुद्दे सांगून मी आता ऑस्ट्रेलियाचं कव्हरेज थांबवतोय, भारतात परततोय. अर्थातच कव्हरेज चालू राहणार आहे कारण क्रिकेट थांबत नाही आहे, परंतु कसोटी क्रिकेटची चिंता मात्र माझ्या मनात घर करून राहिलेली आहे. तुमचं मत काय आहे? हा लांबचा प्रवास जो मी म्हणला त्याच्याबाबत तुमचं मत काय आहे? किती अवघड आहे हा प्रवास, तुम्हाला काय वाटतं मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. आता भेट पुण्यातनं. बाय.